माझे गाणं आहे दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी दुचाकी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी दुचाकी. एक गाणं. दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी. दोन चाकी दोन चाकी सर्वात उत्कृष्ट, सर्वात महान, सर्वात सुंदर, छान छान छान, सर्वांसाठी जगासाठी छान छान दुचाकी, स्वस्त आणि मस्त दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी. शरीर छान ठेवते, तंदुरुस्त तंदुरुस्त ठेवते, शरीर छान ठेवते, तंदुरुस्त तंदुरुस्त ठेवते, आरोग्य ते टिकून ठेवते, टणटणी दणदणीत आरोग्य बनवते. चकाकी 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 जीवनाला आणते चकाकी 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 जीवनाला आणते चकाकी चकाकी. दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी. भूक तहान वाढवते, मन सुंदर तन सुंदर करते, भूक तहान वाढवते, मन सुंदर तन सुंदर करते, सुंदर सुंदर प्रसन्न प्रसन्न जीवन करते, सुखी सुखी आनंदी आनंदी जीवन करते, झकपकी झकपकी जीवन करते, झकपकी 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 जीवन करते, झकपकी झकपकी. दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी. ताण दूर करते, मन तन प्रसन्न करते, ज्ञानबुद्धी वाढवते, ताण दूर करते, मन तन प्रसन्न करते, ज्ञानबुद्धी वाढवते, पैशाची बचत करते, टन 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 हाडे टन टन करते, लकाकी लकाकी जीवनाला येते लकाकी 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 जीवनाला येते लकाकी लकाकी. दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी. आयुष्य वाढवते, प्रेरणा प्रोत्साहन देते, टण्णक टण्णक जीवन टण्णक बनवते, आयुष्य वाढवते, प्रेरणा प्रोत्साहन देते, टण्णक टण्णक जीवन टण्णक बनवते. रत्नकारंजा अलंकारी ललकारी ललकारी दुचाकी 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 जगात नंबर वन दुचाकी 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 जगात नंबर वन दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी. महत्व तिचे अपार, मूल्य तिचे अपार, अस्तित्व तिचे फार फार, महत्व तिचे अपार, मूल्य तिचे अपार, अस्तित्व तिचे फार फार, स्वप्न करते साकार, सर्वात महान सर्वात श्रेष्ठ, गुणवान धैर्यवान, हस्ती खेळती दोन चाकी हस्ती खेळती दोन चाकी दोन चाकी दोन चाकी दुचाकी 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 दोन चाकी दोन चाकी दुचाकी दुचाकी सायकल सायकल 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 दुचाकी दुचाकी. सोळाशे नव्वदला ती जगात आली. एम डी शिरवक यांच्यामुळे ती जगात आली. सोळाशे नव्वदला ती जगात आली. एम डी शिरवक यांच्यामुळे ती जगात आली. अठराशे शहात्तरला तिला गती मिळाली. मुलांच्या आवडीची, सर्वांच्या आवडीची अशी ही रत्नपारखी. दुचाकी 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 मुलांच्या आवडीची, सर्वांच्या आवडीची अशी ही रत्नपारखी. दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी दुचाकी सायकल सायकल दुचाकी दुचाकी. सर्वात उत्कृष्ट, सर्वात महान, सर्वात सुंदर, छान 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 दुचाकी दुचाकी स्वस्त आणि मस्त दुचाकी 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 दोन चाकी दोन चाकी सायकल सायकल दुचाकी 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 सायकल सायकल दुचाकी दुचाकी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.